हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना, रूह का खजाना आज है लुटाना.
जिंदगी में कभी कोई आए न रब्बा.
ए सुकाळीच्या पुढं बघून चालवाय नावी.
दाढी वादिया ही बघ. ए, म्हाताऱ्या मुका कुठे घेतोय? चावतोस का आता घालायला?
नाही नाही.
हा, नाही नाही कुठे. अरे तू कुठे येतोयस? माझी आई ती.
माझ्या आहे.
माझी आई.
माझ्या आहे.
माझी आई. माझे माझे माझे.
Hey, are you okay, bro?
Hey, what happened with you?
Nothing, nothing. Damdishan galing me. I'm ulta pudding and dungan chaping. Okay then. Go.
अरे थेरड्या, उठकीन पाण्याची घागरात ठेव.
अगे टवळे, इथं उठायला येईना मला. शिडीनं पडलोय, खुबा मोडलाय माझा, विसरलीस काय?
सॉरी सॉरी, मीच ठेवते घागर.
Hey! Hello, grandfather.
अगं कोण ग्रँडफादर? तरणा बांडगडी आहे अजून मी. घेऊ का तुला उचलून काकत?
What? What is speak in English?
Yeah yeah I am English English.
What is your name?
My name is Anna. बुक्कीत आणतो टन्ना. Your name?
My name is Umbrella.
Umbrella? बस मग माझ्या कमरेला.
म्हाताऱ्या कुत्र्या, त्याला कमरव घेतोस मी. मगाशी घागरात घे म्हटलं म्हटलास, खुबा मोडलाय माझा, आणि आता त्याला कमरव घेतोस मी. मलाच घे कमरव.
अगं उतर उतर उतर, अगं उतर.
नाही उतरणार.
अगं उतर की उतर.
What nonsense?
Non veg veg खात नाही आम्ही, प्युअर व्हेज आहे.
अगं नॉनसेन्स म्हणाली ती, शिवी दिली ती ना तुला.
सटवे शिवाय देऊ नको ना, उचलून आपटीन.
Hey, sorry. Are you angry with me?
हागरी तुझा चिल, मी ना हागरी. इंग्लिश मधनं शिवाय देऊ नको ना, फिरवून आपटीन. वाट लागित ना.
Hey dear, let's go from here.
अय ऋषा भावा, आपल्या गावात अरे फॉरेनर आल्या, एकदम कंडका पिसाय बघ, नुसतं मॉडेल दिसत्या.
तुला कुठं दिसली फॉरेनर?
अरे अण्णाच्या घराकडे गेली ती आत्ताच. चल जाऊया.
चल जाऊया आपण बघा.
चल.
Hey, hello sir. Is there any house on rent here?
Yes, yes. Go straight and there is a Vishwas Patil has room for rent.
Okay, thank you.
Sir sir काय म्हणते मॅडम?
अरे ह्यासनी राहायला भाड्यानं घर पाहिजे, मग ते विश्वास पाटलांच्याकडे जावं म्हणलं त्यासनी.
अहो सर, काय डोसक्यावर पडलाय काय? आमच्या घरात दोन रूम मोकळे येते की आमच्या घराचा पत्ता सांगायचा नाही. थांबा मी सांगतो. मा- मागे sir. Hello, you come in my home and मुक्काम देर. तुम्हाला पाहिजे तेवढा पाहिजे तेवढा मुक्काम in my house. My father is थोडं वांड, but I will bowling to him.
You राहायला पाहिजे आमच्या घरात and my father bowling me काय को लाया तुमको घर, but I will telling him don't bowling to you, so come in my गरीबाचं घर, okay?
What? I couldn't understand.
हा ना अंडरपॅन्ट आणली नसली तर काय प्रॉब्लेम नाही, माझी फाटकी घालू शकतो यो.
आलाय का अंडरपॅड नो अंडरस्टँड म्हणाल ती. तू काय बोललास ते तिला कळालंच नाही.
You understand sir, तुम्हीच सांगा की मग.
बर बर ma'am, he saying that you can stay in his house.
Oh, no problem. Where do you live?
I love you too.
What?
या ना आलाय का ती विचारत्या तू कुठं राहतोस म्हणून.
कुठं राहतेसी? I love वड्याच्या पड्याल there is a छोटस मंदिर, टेम्पल टेम्पल आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर इज माय घर, house wife.
What? I couldn't understand.
अंडरपॅन्टची गरजच नाही, माझी फाटकी अंडरपॅन्ट देतो त्याला.
या ना आलाय का जरा गबस की. He saying come with us.
Okay.
बर madam, why have you come to our village?
We have come here to study your village.
काय म्हणले हो सर?
अरे वैभ्या, ती आपल्या गावाचा अभ्यास करायला आली ती.
अभ्यास करायला लागले.
हा,
ती ना ही बेनो कोणा विचारा की नवरा बिवरा नाही नव्ह का?
तू गबस राहताय, तुला काय करायचंय?
विचारा सर, प्लीज प्लीज. हा
Madam, is he your husband?
No, no, he is my little brother, John.
अरे वैभ्या, तो तिचा बारका भाव आहे.
काय म्हणले? काय यस, म्हणजे मला आता जमतंय. Bro, come here, you call me Daji.
Is Daji is your name?
No no Daji, I am your Daji, म्हणजे युअर बहिणीचा नवरा होणारा भविष्यातला.
अरे वैभ्या गपच जरा, ती काय तुझ्याच्यानं पटायची नाही, गप चल.
गवा सापट्या, call me Daji, okay?
अ, आत्ता जेवण आलोय, नातवाचा मुका घेऊन आलोय. आ, आ, आत्ता जेवण आलोय, खिशातलं टमाटो घेऊन आले.
What?
Ma'am, he is bowling just eating and dairy putting आणि खिशातलं टमाटो आणिंग.
अरे सकाळच्या माझी डेअरी फुटत नसते का वाच
मग ढेरे बाजूला सर, तुझ्या डेअरीमुळे पुढचं काय दिसना, जाऊ दे आम्हाला.
कवाच. बर मास्तर, हे गावात नवीन कोण पाखरू आले?
अहो डेरे आबा फॉरेन मधून आले तिथे.
हा, ही फॉरेन कुठं आलो? कोल्हापूर बसणे किती किलोमीटर आहे?
अहो आबा, फॉरेन म्हणजे काय कोल्हापूर जवळ हो, बाहेरच्या देशात आले ती.
बर पोरी, तुझं नाव काय?
What?
आबा तिला मराठी येत नाही, तिला फक्त इंग्रजी कळतं. थांबा मीच विचारतो. Ma'am, what is your name?
My name is Umbrella.
आबा तिचं नाव आमरेला आहे.
हा, भारी नाव आहे आंब्रेला. बरं वय विचारा वय.
आता वय कशाला पाहिजे?
वय जर मापात असलं तर माझ्या लग्नाची बोलणी करतो याच्यावर.
ए ढेरे माझ्या ही
ए, आत्ता जेवण आलोय, एका डेअरीच्या टिपऱ्यात पडतो बघ.
पाड बघू.
Wow, you are so strong man. I like it.
I am जन्मल्यापासून स्ट्रॉंग मॅन. आत्ता जेवण आलोय, अंड्याची पोळी खाऊन आले. हा
ढेरे
वायप्या, सकाळच्या सुट्टी नाही तुला. या, आत्ता जेवण आलो.
Hey John, are you okay?
No, my back is hurt. अरे अरे पोरा, तुझं डोंगा चेपलं वाटतं, इकडे चेप काढतो.
Are you foolish?
Police नाही, मी होम गार्ड होतो, रिटायर झालो.
अरे ढेरे, पोलीस नाही फुलिश म्हणाल तुला, म्हणजे मूर्ख आहेस का तू असं म्हणाली.
काय ए पोरे, तोंड सांभाळून बोल ना तर एका बुक्कीत दात पाडेन. आता जेवण आलोय, खिशातनं टामाट घेऊन आलोय, फेकून मारेन.
Sir, can you show me some agriculture places in your village?
Of course, I will show you.
Okay.
Sir, काय म्हणली ती? मी आवडते म्हणली काय?
अरे त्या ती म्हणाली तिला आपल्या गावातली शेतीविषयक ठिकाणं बघायची आहे ती.
अहो, आमच्या शेडकडे घेऊन जाऊया की, एक नंबर ठिकाण आहे सगळी.
बर चला.
चला चला, कम विथ. काय बरोबर आहे का? हा ओके ओके, चला.
बरोबर आहे, बरोबर आहे. चल. This is sugar cane farm.
Oh, it is very nice farming.
काय म्हटली हो सरी?
ती म्हणत्या तुझं वावर लय चांगलं आहे.
काय? Thank you, thank you.
But how is sugarcane cultivated?
काय कोलांटी उड्या काय म्हणते ती?
अरे ती म्हणत्या ऊसाची शेती कशी करते ती.
मी सांगतो मी सांगतो. फर्स्ट आम्ही उसाच्या मोळ्या आणि दुसऱ्याच्या वावरातनं, then little little कांड्या करिंग आणि डोळं वर करून रुतविंग इन वावर आणि आफ्टर that औषध मारिंग ऑन सगळं वावर, because तण लावा not उगविंग आणि not ताप दिंग टू ऊस आणि आफ्टर then ऊस उगविंग आणि मोठाईंग अँड कारखान्याला घालविंग. This is that solve your honour.
What? I couldn't understand.
काय म्हटली हो सर ती? बरं सर, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
ती म्हण तू वैभ्या, तू ग बस. तुझं इंग्रजी ऐकून माझं डोकं दुखायला लागलंय. त्यासनी तुझ्या घराला घेऊन जाऊया, चल.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. Okay okay, come with us. Okay.
Okay.
Umbrella, I will show you some more agriculture places tomorrow.
Okay, no problem.
हा ओके, चलो चलो. अमरेला, टेन्शन लेणे का nothing. This is my home. तुम्हाला पाहिजे तेवढे इथं थांबिंग, राहिंग, खाईंग, पिंग.
ए वैब्या, कुठली मैफल घेऊन आलायस माकडा?
म्हातारे, डोंट तोंडाचा पट्टा वाजविंग. This is my friends, माझा मित्र आहे ती, आजपासून इथं राहणार आहे ती.
कुत्रे, काय आपलं घर हाटी लावी? मी काय कुणाला घरात घेणार नाही.
मग म्हातारे, तुलाच घरातनं बाहेर काढण्यात येईल, उचलून नाल्यावर ठेवीन तुला म्हातारे.
इकडे इकडे.
काय?
चेपक्या, माझं घर आहे, तुलाच बाहेर काढीन.
What happened?
My grandmother रागविंग on me. म्हातारी थोडी खडूस असिंग, but don't worry, I will गंडविंग to म्हातारे गॉड बोलून.
कुत्र्या, मी काय खुळे आहे गोड बोलून गंडवायला?
वैभ्या, तुझी म्हातारा ऐकत नसलं तर ह्यांची दुसरीकडे राहायची सोय करूया.
ए मास्तर द्या, कशाला इकडे मैफल घेऊन आलाय? जा की तुझ्या घराला घेऊन.
म्हातारे, माझ्या घरात जागा नाही.
मग ह्यासनी मसनात नेऊन ठेव दा.
मास्तर, म्हातारे काय ऐकणार नाही, सर्व विश्वास अण्णाच्या भाड्याच्या घरात ठेवूया नाही.
होय होय, तिकडेच घेऊन जाऊया यासनी. चला.
बरोबर. अमरेला, माय म्हातारे is not ऐकिंग मी because मेंदवावरच्या गोळ्या चुकल्या ऑफ म्हातारे. सो कम विथ आम्ही यस.
Okay.
हा ओके, चलो.
John.
मास्तर, ओय मास्तर.
काय उडी रे आबा?
मला इंग्रजी बोलायला शिकायचं आहे, शिकव की.
ह्या वयात इंग्रजी बोलायला शिकून काय फॉरेनला जाणार आहे काय?
नाही, फॉरेनर पटवणार आहे.
हा,
हा, म्हणजे फॉरेनर बर बोलण्यासाठी इंग्रजी शिकायचं आहे.
बर बर शिकवतो, पण पाच हजार रुपये घेणार.
ओ, बर बर, हा बघ इधर पाच हजार.
अय मास्तर मास्तर मला पण इंग्रजी शिकवा की.
शिकवतो की.
हा
मस्तर मला पण इंग्रजी शिकवा, तेवढंच आपलं फॉरेनर वर काय जुळलं तर जुळलं.
हा
आपलं इंग्रजी इंग्रजी.
बर बर शिकवतो
हा म्हाताऱ्याला का वाळायस बॉडी बिडी करायची बघ की, फॉरेनर आवळून मारल तुला का. चल
मला आधी शिकू, पैसे दिले.
शिकवतो शिकवतो. इकडे लक्ष द्या. कम here म्हणजे इकडे या, गो there म्हणजे तिकडे जा.
सर सर थांबा थांबा, डेरीला इंग्रजीमध्ये काय म्हणते सांगा.
डेरीला इंग्रजीमध्ये लॉट म्हणतात.
हा ए डेरी आबा तुझा लॉट मागे की मागणं मला थटतो या.
सकाळच्या गवस नाही तर डेरी फिरवून डोसक्यात घालीन.
बर बर.
हे शांत बसा, दंगा करू नका, इकडे लक्ष द्या.
हा
वॉन्ट म्हणजे एखादी गोष्ट पाहिजे असणे आणि टेल मी म्हणजे मला सांगा.
अरे म्हाताऱ्या, तुला न्यायला जाय, तुला लाकडं मसला जायचं टाइम झाला, तू आता शाळा शिकतोस वी?
अगं काय नाही, जरा इंग्रजी शिकाय आलेलो.
काय करणार या वयात इंग्रजी शिकून?
काय नाही, तुला बाहेरचा देश फिरवून आणायचं म्हणत होतो.
अगं बया बया बया, गुणाचं का माझा नवरा. शिक शिक.
अरे हौशे, ऐक की.
काय रे डेरे, आपलं डेरे आबा.
हा, त्या फॉरेनच्या पोरगीला पटवायसाठी इंग्रजी शिकतो तुझा नवरा.
काय
हान आता मरतय मरतय आता.
यार?
हान. ए हौशे, सुट्टी नाही तुला.
ए डेरे गेला सुडत.
आता जेवण आलोय, नाहीतर चावून खाल्ली असती तुला.
ए डेरे गप, अहो जाते मी.
बर बर जातो.
ए दंगा बंद करा आता, शांतपणे लक्ष द्या. खाली बसा आबा, बसा.
ए, उठ, मी बसतो पुढं.
गिव मी म्हणजे मला दे, गेट आउट म्हणजे निघून जा.
अय मास्तर, पाच हजार रुपये दिले ती मी नाही जाणार.
अहो आबा, वाक्याचा अर्थ सांगितला मी.
बर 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 गुरुजी, आत्ता जेवण आलो इंग्लिश मध्ये काय म्हणायचं?
सोप्पा आहे, I have just eaten.
म्हणजे काय आत्ताच इटा खाऊन आली?
अरे बुसनाळ्या, आत्ताच जेवून आलोय असा अर्थ आहे त्याचा.
बर बर चालतंय.
बर गुरुजी, ती मी ती फॉरेनची पोरगी आहे, तिला माझ्यावर लगीन करशील का असं विचारणार आहे.
हा
ती इंग्रजीत कसं विचारायचं सांगा की.
सोप्पा आहे, will you marry me म्हणायचं.
हा बरोबर, जमतंय का बघा. Will you marry me umbrella?
अरे तुला न्यायला जायला थेरड्या.
अगं मी नव, अगं मी नव.
तुमच्या आईला तुमच्या थांबा, माझ्या नवऱ्याला नादा लावताय.
चल घरला.
Hello sir, will you teach us Marathi language?
Hello, yes I can teach you.
Okay.
Okay. इकडे ये मीन्स कम here. Okay. तिकडे जा मीन्स गो there.
तुमसे मिलना बातें करना बडा अच्छा लगता है.
ए म्हाताऱ्या, एवढा नट्टापट्टा करून कुठे निघालायस?
अगं काय नाही, ती जरा भजनाला निघालेलो, तबला वाजवायचा होता, जातो.
अरे वा वा, सुधारलाय वाटतं माझा नवरा.
होय होय जातो मी.
होय भावा, आंब्रेला कसली भारी दिसते बघ की.
वैभ्या भावा, तुलाच पटणार आहे ती बघ.
Thank you thank you भावा.
ए बुरटे, इकडे आण बघू. मला दाखव.
ए बुरट्या, मी नाही देणार, जा तिकडे म्हाताऱ्या.
ए, तुला तुझी आई शपथ आहे, इकडे दे, मला बी बघायचं आहे.
बर बर थेरड्या, बस बघ तिथं मग. इकडे ये आणि बस या दगडावर टिकून बस आणि बघ.
आहा आहा, वा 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 वा, काय मॉडेल आहे राव, काय डोळ, आहा. आईला खाणीत भाजलेला कोळसा कुठं आला मध्येच?
अरे उंडकीच्या, तुझी बायको आहे मी, असलं धंदा करतोस मी?
अगं हौशे, तू आहेस व्हय. मला ती वैभ्यानं सांगितलं बघ म्हणून यात आलो मी. अगं मी नव अगं मी नव्हतो. अगं अगं हौशे, अगं मी नव्हते.
ए हाय अमेरिका, आपलं umbrella.
Hi.
You are दिसिंग very कुत्री, आपलं क्युटी क्युटी.
हमारी आहे.
आईच्या गावात, हिला मराठी कसं काय यायला लागलं?
लिटल लिटल मराठी येतंय मला.
हा, मग या ठोल्याला मराठी येते का नाही?
कोकणीच्या मला पण येते.
आईच्या गावात डायरेक्ट शिव्या शिकले वाटते.
बरं मॅडम, चला, तुम्हाला आमच्या गावातली बाकीच्या ठिकाणं दाखवतो.
Okay, let's गो.
चला.
चला जाऊया.
अ, आता जेवण आलोय, खिशातनं चपाती घेऊन आलोय.
डेऱ्या, तुला खाण्याशिवाय दुसरं काय येतं का नाही?
तुझ्या तुझ्या बाच खातोय.
अ, बरं बरं, गावाच्या बाजू खायचं. चला अ, चला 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 या.
चला जाऊया.
Hey umbrella, this is buffalo.
Oh nice. What does buffalo eat? म्हणजे म्हैस काय खाते?
I tell you, this my seat वैरण like uh, पाला, कडबाकुट्टी and other and uh, रस्त्याकडून जाताना काँग्रेस eating this mice.
हा, आता मी सांगतो. आणि म्हस हे डोंगराचं गवात, भुईमुगाच्या जाळ्या आणि कवा कवा म्हस इट तणकाट आणि हे सगळं खाऊन रवात करीन मांग मांग मांग.
नम नम नम.
हा हा, आणि हे सगळं खाल्लेलं टाकिंग शान मागच्या साईडनं.
हो, what is the use of shan?
I tell you, अलीकडच्या काय काय बायका शान चोरिंग अँड शिनकुट गौऱ्या लाविंग ऑंग भिताड आणि काय काय लोक यूज ऑफ शान फॉर काय बोलते ती उसको अ, गोबर गॅससाठी आणि काय काय पुरी बॉयफ्रेंड वर फिरून आलं त्यांची I bowling आणि शान खाऊन is the use of शान.
हो, it's nice information. You gave me nice information, dear.
Thank you, thank you.
आणि अजून एक गोष्ट, माझी दहा कोटीची प्रॉपर्टी आहे. या गावातला जो मुलगा किंवा जो माणूस मला चांगला वाटेल मी त्याच्याशी लग्न करीन आणि माझी सगळी प्रॉपर्टी मी त्याच्या नावावरती करणार आहे.
खरंच काय, खरंच काय?
पोरी पोरी बघस तू, ह्या सगळ्या गावात मी एकटा चांगला आहे, तू माझ्याबरोबर लगीन करणार.
हो.
ए डेरे, गेलास उडत. तुझं हिच्यावर नाही, या म्हशीवर लगीन होणार आहे, म्हशीवर.
सोटली बाग.
ए, सुट्टी देणार नाही.
एक मिनिट, भांडू नका. वेळ आल्यावर कळेलच माझं लग्न कोणाशी होणार आहे.
ओके ओके, चलो.
चला, माझ्याबरोबर होणार बघ.
Let's go.
चला पुस्तक घ्या, फुकट पुस्तक. चला चला चला, घ्या लवकर.
अमरेला, ते बघ सर फ्रीमध्ये पुस्तक वाटत आहेत. मला तर तुझ्यासाठी तेच चांगले वाटत आहेत.
येस जॉन, मला पण सरच आवडलंय.
Yeah, he is a good person.
ए हौसा, आणि इकडं मी घेतो.
अरे वा वा डिरिया बा, देवागत आलास तू.
हा, त्यात काय मदत करायची असते माणसानं.
ते बघ सिस्टर, डेरियाबा त्या बाईला मदत करतायत. मला तर तुझ्यासाठी तेच चांगले वाटतात.
येस ब्रो, डेरियाबा खरंच चांगला आहे.
Yeah, he is a good person.
होय भावा, अमरेलाला इम्प्रेस करायसाठी काहीतरी आयडिया केली पाहिजे बघ.
भावा, मी तुला आयडिया सांगतो, चल.
चल चल, या या, हे जरा. ओके.
सिस्टर, तो बघ वैभव, तो पण सर्वांना मदत करत आहे. तो पण मला चांगला वाटला.
येस जॉन, मला पण वैभव चांगला वाटला.
हे जरा, धन्यवाद. ओके, या या.
मला दे की.
हा, थांबा की दोन मिनिटं, दोन मिनिटं देतो. हा हा देतो, एक मिनिट थांबा. हा ओके, हे जरा. ओके, धन्यवाद, या या.
मला दे की.
हा देतो देतो, दोन मिनिटं, दोन मिनिटं. यात आहे बघा, देतो.
अ, जॉन मेवणे, इधर तुझ्यासाठी पॉपकॉर्न.
Thanks डेरियाबा.
आणि काय लागलं तर सांग.
ओके.
जॉन, हा घे, तुझ्यासाठी नवीन ड्रेस आणलाय.
Thanks गुरुजी.
इधर तुझ्यासाठी सोन्याची साखळी पचास तोला, इधर.
नकली आहे?
काय?
नकली आहे?
नाही नाही, ओरिजिनल आहे. आत्ता जेवण आलोय, तुझ्या बहिणीला इम्प्रेस करायला आलोय.
Thanks, thanks. Hey, where are you going, bro?
अरे हागायला आलंय जोरात, बाजूला सर, जाऊ दे.
मी पण येतो की, मला पण खूप भुका लागल्या आता.
अगं भुका लागल्या काय, जेवाय निघाली, हागाय निघाली, उठ.
हागायला मीन्स काय ब्रो?
अरे भावा, कसं सांगू तुला, I am going to सोडिंग little little bhaji in वड्याच्या कडेला.
मग मी पण येतो ना बघायला, तू कशी भजी सोडतोस ते.
अरे कशाला, don't come with me, bhaji is hard वास मारिंग यू, चक्कर येऊन पडिंग भजाच्या वासानं.
Hey John, he is going to toilet.
Oh shit, bad man.
ए हट बाजूला सर, लई जोरात आलंय. आ, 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 आ.
बर जॉन, तुला कसं वाटलो मी?
तुम्ही खूपच चांगले माणूस आहात.
बर, मग तुझ्या बहिणीला माझ्याबद्दल सांगून बघ ना.
बर बर, टांगतो टांगतो.
सांगतो नाही रे, सांगतो असतंय.
Okay okay.
Okay.
बरं अमरेला, तुला आपल्या गावातलं कोण आवडलं का नाही?
येस येस, मला तुमच्या गावातला एक जण आवडला आहे. मी त्याच्याबरोबर लग्न करून माझी दहा करोडची प्रॉपर्टी त्याच्या नावावर करणार आहे.
मीच आहे का तो?
नाही नाही, मी आताच नाही सांगणार तो कोण आहे ते.
मग कवा सांगणार?
उद्या सगळ्यांनी चौकात या, मी तिथेच सांगेन तो कोण आहे.
बर बर चालतंय, चला रे.
पण एक लक्षात ठेवा, माझ्याशी लग्न करणं म्हणजे एक स्पर्धा झाली आहे. त्यामुळे माझ्याशी लग्न करण्यासाठी प्रत्येकानं पार्टिसिपेशन फी म्हणून एक लाख रुपये जमा करायचे आणि जो करणार नाही त्यानं स्पर्धेतनं बाहेर व्हायचं.
पाचच मिनिटात एक लाख रुपये घेऊन आलो.
मी पण आता एक लाख रुपये.
बर बर चालतंय. ए डेरी, तू कुठून आणणार?
मी डेअरी किनीच्यासाठी.
हा तुझी फुकट पण कोण घेणार नाही डेरी.
अरे सकाळच्या डेअरी नव, डेअरी तो डेअरी माझी किन.
बर बर चालतंय, मी येतो म्हातारीच दागिने निघतो आणि पैसे घेऊन येतो.
चला चला.
Umbrella umbrella ठीक आहे, माझं एक लाख रुपये.
Thank you.
Welcome.
एक लाख रुपये.
ठीक आहे, एक लाख रुपये पाचशे नोटा.
बर बर.
Thank you thank you.
चला, उद्या सकाळी येतो चौकात.
नक्की या, लवकर या.
Okay okay, bye bye.
Bye bye.
आईला या अमरेला अजून कशी काय आली नाही?
बघा की एक तास झालं थांबले, अजून आलेलं नाही.
आता जेवून आलोय, परत भुका लागल्या तरी आले नाही अजून.
या डेरी आबाला खाण्याशिवाय दुसरं काय येतंय का नाही?
गपचूप खायच्या.
डेरे आबा, तुम्ही जावा आणि अजून आमरेला कशी आली नाही ते बघा जावा.
बरोबर, धावत जातून पळत येतो.
लवकर जा डेरी, हलवत जाण पळ.
आता जेवून आलोय.
काही वेळानंतर.
ओय सर, ती बघा.
अरे जरी म्हातारा, हा जरी म्हातारा घोडा दिसतो पावर भारी माझी.
आता जेवून आलोय, आमरेला बर लगीन करून आलोय.
सुकाळीच्या तुला नुसतं तिला बोलवून आणायला सांगितलेलं, तू डायरेक्ट लगीन करून आलास बी, हा?
अरे थांबा, डेरियाबाला मारू नका. मलाच डेरियाबा आवडला होता म्हणून मी त्याच्याशी लग्न केलं, त्याला फोर्स केला.
मग दहा कोटीची प्रॉपर्टी डेरे आबाच्या नावावर केलीस का?
अरे हा, राहिलंच. जॉन, ती कागदपत्र काढ.
डेरे आबा, इथे साईन करा.
हा, करतो की.
ओके.
डेरियाबा, आता माझी दहा करोडची प्रॉपर्टी तुमच्या नावावरती झाली आहे.
वा वा वा, आता जेवून आलोय, आमरेला घेऊन निघालोय. अय, उद्या पूजाला या रे सगळ्यांनी.
बर बर, चालतंय. ऐसा क्या गुन्हा किया, हम लुट गए.
डेरे आबा, सकाळ सकाळी जोडीनं कुठं निघालायसा?
जरा निघालोय देवाला.
बर बर.
हा.
आबा, ह्या वयात लगीन केलं वाटतं.
होय तलाठी साहेब.
आबा, इकडे या जरा, काम आहे तुमच्याकडं.
बर बर, आलो ग. काय तलाठी साहेब?
तुम्ही तुमची सगळी जमीन काय ऐकली असा?
मी कवा ऐकल्या? नाही ऐकलेली.
अहो, कालच तुम्ही तुमची सगळी जमीन दुसऱ्याच्या नाव केली असा.
हा, पण मी कशावर सहीच केली नाही तर.
ही काय तुमची सही आहे?
बघू. हा.
ओके.
हो, वरती रे हो, माझी जमीन कुणाच्या नावावर झाल्या सांगा.
आमरेला आणि जॉनच्या.
काय? अम्ब्रेला मला तुला लावते साठवे, थांब.
जॉन पण
तुमच्या थांब.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.